स्वर्गीय महेश कोठे यांचा प्रभाग असलेल्या प्रभाग क्रमांक अकरा मध्ये भाजपचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये स्वर्गीय महेश कोठे यांचा प्रभाग असलेल्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये भाजपचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले. ही लढत एकतर्फी झाली. भाजपचे युवराज सरवदे यांना आठ हजार पाचशे बावन्न मतं मिळाली, तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार लोकेश नंदाल यांना तीन हजार पाचशे अडतीस मतं मिळाली. पाच हजार चौदा मतांनी युवराज सरवदे विजयी झाले. तर अकरा ब मधून भाजपच्या शारदा रामपुरे यांना आठ हजार पाचशे ब्याण्णव मतं, तर शिवसेनेच्या दीपिका माळी यांना दोन हजार नऊशे नव्वद मतं मिळाली. शारदा रामपुरे यांचा पाच हजार सहाशे दोन मतांनी विजय झाला. तर अकरा क मधून भाजपच्या मीनाक्षी कडगंची यांना अकरा हजार चारशे चौदा मतं मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या रईसा शेख यांना तीन हजार तीनशे एकोणऐंशी मतं मिळाली. मीनाक्षी कडगंची यांचा आठ हजार पस्तीस मतांनी विजय झाला. प्रभाग क्रमांक अकरा ड मधून भाजपचे अजय पोन्नम यांना नऊ हजार आठशे सत्तावन्न मतं मिळाली, तर काँग्रेसचे धोंडप्पा तोरणगी यांना तीन हजार साठ मतं मिळाली. अजय पोन्नम यांचा सहा हजार सातशे सत्त्याण्णव मतांनी विजय झाला. दरम्यान विजयानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. यावेळी गुलालाची मुक्त उधळण करण्यात आली. दरम्यान विजयानंतर अजय पोन्नम आणि युवराज सरवदे यांनी मतदारांचे आभार मानताना स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांनी केलेल्या कामामुळं हा विजय मिळाल्याचं सांगितलं.
त्यामुळं मी सर्व लोकांचा, सर्व कार्यकर्त्यांचा, ज्यांनी जे मतदार याच्यामध्ये आम्हाला आशीर्वाद दिलं व जे माझे सगळे सहकारी आहेत, आज पंधरा ते वीस दिवसापासून अहोरात्र ते आपल्या विजयासाठी झटत होते, जे परिश्रम घेतले त्या सर्वांचा मी आभारी आहे. आणि आज आम्ही का-, वार्डामध्ये जे सांगितलं, प्रभागामध्ये जे कार्याचं जे आम्ही काम करतो, हे का तर आपल्या पाठीमागे आज आपले दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांचं जे कार्य आहे, त्यांची जी कार्यशैली आहे, त्यामुळं आम्हाला, अ, शंभर टक्के माहीत होते की पुढं जाऊन आम्ही लोकांची सेवा चांगल्या प्रकारे आम्ही करू शकतो, कारण की पाठीशी खंबीरपणे देवेंद्रदादा कोठे आहेत व आपले प्रथमेशदादा कोठे आहेत. त्यामुळं कुठल्याही निधीची आम्हाला अडचण नाही, म्हणून त्या विश्वासावरती आम्ही लोकांना वचन दिलं आणि इथून आता हे पाच वर्षात ते वचन आम्ही पूर्ण करणार आहे यांच्या ह्याच्यावरती. त्यामुळे मी पुन्हा एकदा प्रथमेश दादांचा पण खूप आभार मानतो, देवेंद्रदादांचा पण आभार मानतो, कारण की ह्या विजयामध्ये त्यांनी पण भरपूर परिश्रम घेतलेला आहे.
जे स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांनी केलेल्या कामाचा व देवेंद्रदादा कोठे, प्रथमेशदादा कोठे यांच्यावरील असलेलं प्रेम हे जनतेनं दाखवून देऊन आम्हाला हा विजय मिळवून दिला व जी माझ्याबद्दल जी अफवा केलेली होती की मी गुंड आहे, तर जनतेनंच याचं प्रत्युत्तर सगळ्यांना दिलेलं आहे.